सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण रामायणाचार्य हरिभक्तपरायण सतीश महाराज डोईफोडे सिंदखेड राजा यांची होणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी भक्तिमंडपात भाविकांची या ठिकाणी गर्दी होणार आहे. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आपण पाहत आहात. याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. मित्रांनो, या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात होण्यापूर्वी या ठिकाणी महाराजांचं आगमन आता थोड्याच वेळात होणार आहे. ते तिथलं बटन बटन दाबा बरं का तिथलं.
आले हा मी सावध.
हा, इकडे बोला त्यांना.
मोबाईलवर लय भारी दिसत पोर.
श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले केतके बंधू या ठिकाणी भालदार चोपदार याची भूमिका अगदी यथास्थान भालदार चोपदार दिसावे असे करत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. आज पावसाच्या वातावरणामध्ये मनामध्ये घालमेल असताना आजची ही कीर्तन सेवा या ठिकाणी सुरू होणार आहे. महाराजांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व भाविक या ठिकाणी भक्तिमंडपात स्थानापन्न होत आहे.
महाराज कुठं? महाराज कुठं गेले? इकडे बोला बरं का.
इकडे घ्या बरं का, इकडे. हा, इकडे घेऊ ना. चालेल, इथे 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 एक फोटो काढ. हा मेजर काका. हा बाबा कोण दे ये, चल ना, फोटो काढ ना. तुम्ही चला चला पटापटा पटा. हो मध्ये म्हणा, मध्ये म्हणा, मध्ये म्हणा.
याच्यात तर काही दिसत
काढ ना
काही दिसायला काय?
एकदम. येत येत येत. दुसरा घे कॅमेरा. चला
सगळ्या मोबाईल मध्ये नावाच्या ठिकाणी असं फुटत आहे बरं का.
आज का. बस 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 बस. आजी आजी भाग भाग.